कोपरगाव येथे कारवर गोळीबार, तरुण जखमी, हल्लेखोर पसार. शहरामध्ये पोलीस ठाण्याच्या अगदी हाकेच्या अंतरावर नवशा गणपती मंदिरानजीक दिनांक 19 भर दिवसा 4:30 वाजता गोळीबाराची घटना घडली. त्यामुळं एकच खळबळ उडाली. या घटनेत गोळीबारात एक जण गंभीर जखमी झाला. या घटनेमुळं शहरात घबराटीचं वातावरण पसरलं. मिळालेल्या माहितीनुसार कोपरगाव शहरातील श्री नवशा गणपती मंदिराजवळ कारमधून चाललेल्या एका तरुणावर हल्लेखोरांनी गोळीबार केला. या गोळीबारात तन्वीर हनीफ रंगरेज वय 36 हा तरुण गंभीर जखमी झाला. जखमी तरुणाला उपचारासाठी तात्काळ नाशिक येथे हलविण्यात आलं. गोळीबाराचं कारण अद्याप अस्पष्ट असून शिर्डी पोलीस उपविभागीय अधिकारी शिरीष वमने, शहर पोलीस निरीक्षक भगवान मथुरे पोलीस फौज फाट्यासह घटनास्थळी तातडीनं दाखल झाले. घटनास्थळून कार MH 42 1461 पोलिसांनी ताब्यात घेतली. गोळीबारामध्ये कारच्या दोन बाजूच्या काचा फुटल्या. हल्लेखोरांनी 6 राऊंड केल्याची माहिती आहे. घटनास्थळावरून 5 काडतुसे पोलिसांना मिळून आली. पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने करत आहेत. Bureau report, JD Maharashtra news, Kopargaon.